Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पाथर्डी मोहरी रस्त्यावरती मोहरी घाटामध्ये एका खडी वाहणाऱ्या डंपरनं जोराची धडक दिल्यानं दुचाकीवरील दोन जण गंभीर जखमी झालेत. याच्या निषेधार्थ संतप्त जखमींचे नातेवाईक आणि नागरिकांनी पाथर्डी शहरामधील नाईक चौकात रास्ता रोको केलाय. मोहरी इथून अमोल सुरेश डोईफोडे आणि प्रीती लखन मंचरे हे सकाळी दुचाकीवरनं पाथर्डीकडे येत होते. यावेळी खडी वाहणाऱ्या डंपरनं मोहरी शिवारामधील घाटामध्ये त्यांना जोराची धडक दिली. यामध्ये दोघे गंभीर जखमी झालेत. दोघांनाही अहमदनगर इथे उपचारांसाठी हलवण्यात आलंय. मोहरी हंडाळवाडी गावाच्या शिवारामध्ये पाथर्डी मोहरी या रस्त्यावरती परिसरात 3 ते 4 खडी क्रेशर आहेत. येथील खडी वाहणारे डंपर चालक वेगानं वाहनं चालवतात. ते रस्त्यावरती धावणाऱ्या इतर वाहनांचा कुठलाही विचार करत नाही. मनमानी पद्धतीनं ते गाड्या चालवतात. रस्ता स्वतःचाच असल्यासारखा रुबाब त्यांचा सुरू आहे. या जड वाहनांमुळे रस्ता देखील खराब होतोय आणि गाड्यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. मोहरीचे माजी सरपंच कल्पजी डोईफोडे यांनी आंदोलकांना शांत करून योग्य मार्ग काढू अशी समजूत काढली आहे. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक सचिन लिमकर तसेच गुप्तवार्ताचे भगवान सानप, पोलीस नाईक कृष्णा बडे, सुहास गायकवाड, अल्ताफ शेख, नागेश वाघ या ठिकाणी उपस्थित होते.
सकाळी 7:15 वाजता मोहरी पाथर्डी रोडवर जे हंडाळवाडी शिवारात पाथर्डी नगरपालिका हद्दीमध्ये खडी क्रेशर आहेत, त्या खडी क्रेशरच्या एका ड्रायव्हरकडून मोहरे गावातील एक युवक अमोल सुरेश डोईफोडे आणि त्याच्या मामाची मुलगी मंचरेताई यांचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये अमोल डोईफोडे याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून पाय फ्रॅक्चर झालेला आहे व मुलीलाही थोडीशी चांगल्या प्रमाणात जखम झालेली आहे. त्या अनुषंगाने इथून मागे सुद्धा आम्ही खडी क्रेशरचे जवळजवळ 8-9 खडी क्रेशर आहेत आणि त्या क्रशरवाल्या मालकांना सांगूनसुद्धा त्या ट्रक ड्रायव्हरची थोडीशी मजुरी आहे आणि याविरुद्धसुद्धा आम्ही वेळोवेळी लेखी निवेदने दिलेले आहेत, परंतु प्रशासनाने गंभीर दखल घेतली नव्हती. म्हणून काल सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान जवळजवळ मोहरे गावातील 500 युवक अज्ञात सर्व गावकरी, आजी माजी पदाधिकारी सर्व उपस्थित राहून जवळजवळ एक 15 ते 20 मिनटं रास्ता रोको केले. परंतु पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने, उपनिरीक्षक आदरणीय श्री लिमकर साहेब यांच्या मध्यस्थीने व आम्ही थोडे गावकऱ्यांनी थोडी समजूत घेऊन सर्व खडी क्रेशरच्या मालकांना त्या ठिकाणी बोलावले आणि त्यांना सांगितलं की आपले जे हे ट्रक ड्रायव्हर्स आहेत, या सर्व ट्रक ड्रायव्हर्सला आपण व्यवस्थित समज द्यावी, जेणेकरून कोणत्याही माणसाला किंवा कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. एकतर रस्ता खूप खराब आहे, रस्ता अरुंद आहे आणि जवळजवळ 8 ते 10 क्रशर असल्यामुळे त्या रस्त्यावर क्रशरच्या डंपरची आणि इतर वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. परंतु काल पोलीस प्रशासनाने थोडीशी संयमाची भूमिका घेऊन आणि शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी कालचं झालेलं रस्ता रोकोचं आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे आणि त्या डंपर मालकांना किंवा डंपरच्या चालकांना एक 2 दिवसामध्ये मीटिंग्स घेऊन आपापल्या पद्धतीने समज देण्यात यावी. परंतु पोलीस प्रशासनाने सुद्धा आणि शासनाने सुद्धा या गोष्टीकडे लक्षपूर्वक ध्यान द्यावे आणि हा घडलेला प्रकार जो
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, पाथर्डी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.